जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA केस संदर्भात ज्या महत्त्वाची जे आजची जर सध्या हेरिंग होती तर ती हेरिंगबद्दल सध्या या ठिकाणी जे काही क्रम नंबरवरती सध्या हेरिंग होती आणि ह्या हेरिंग संदर्भात महत्त्वाची जी काही आजची अपडेट आहे तर ती अपडेट म्हणजे सध्या हेरिंग बघा या ठिकाणी आपली जी आहे तर ती सध्या होऊ शकली नाही. आणि सध्या हे जे आता रिपोर्ट आहे तर ह्या रिपोर्टमध्ये एक म्हणजे ह्या ठिकाणी बघा एक लक्षात येत आहे की ज्या सध्या पेसा हेरिंगच्या पुढे ज्या सध्या बघा सिरियल नंबर होते तर ते सिरियल नंबर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी वीस नंबरवरती पेसा संदर्भात हेरिंग होती आणि ह्याच्या पुढे जे काही एकोणावीस नंबर असेल, अठरा नंबर असेल, असे जे काही बघा रिव्हर्समध्ये जवळपास आपल्याला माहिती आहे की आजचे जे काही हेरिंग आहे तर ते जवळपास दोन वाजेपर्यंत सहा नंबरच्या जे काही सिरियल नंबर होता केस नंबर तर त्या संदर्भात हेरिंग सध्या सुरू होती. आणि त्या संदर्भात इथे जे काही एक स्टेटमेंट देखील आहे ते देखील तुम्हाला दाखवतो जेणेकरून ह्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता जे काही हेरिंगची सुरुवात झाली होती तर ती हेरिंगची सुरुवात इथे तुम्ही बघू शकता का सहा नंबरचं जे काही सिरियल नंबर आहे, आयटम नंबर आहे तर ते कोर्ट नंबर एकमध्ये सध्या बघा इथे ह्या ठिकाणी सुरुवात झाली होती. तर जवळपास ज्या काही सुनावण्या होत्या तर त्या सुनावण्या इथे बघा झाल्या होत्या आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही डिटेल्स असेल तर ती डिटेल्स सध्या आता ही जी सुनावणी आहे तर ती जवळपास जे काही एक ते दोन दरम्यानची सध्या बघा स्टेटस होता. तर ह्याच्यात ज्या सध्या आता सुनावण्यावर सुनावण्या सध्या होत होत्या आणि ह्याच्यामध्ये सध्या हेरिंग संदर्भात ज्या वेगवेगळ्या केस आहे तर त्या केस सध्या कनेक्ट झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही pesa भरती संदर्भात जी सध्या आता सिरियल नंबर आहे तर ती सिरियल नंबर आपल्याला माहिती आहे की आजची जी आहे तर ती इथं बघा वीस नंबरची होती आणि कालची जी काही सुनावणीमध्ये अठरा नंबरवरती सध्या सिरियल होती. तर ह्याच्यामध्ये वीस नंबर बघा ह्या ठिकाणी खूप लांब ह्या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आणि ह्याच्यामुळे जो काही दिवसभरामध्ये ज्या सुनावण्या होत आहे तर त्या दिवसभरामध्ये सुनावणीमध्ये सध्या बघा नंबर येता येता कोर्टाचा जो काही टाईम असेल तर तो त्या ठिकाणी समाप्त होत आहे. आणि ह्याच धर्तीवरती सध्या आता इथं एक लक्षात घ्या की आता पेसाचा सिरियल नंबर वीस होता तर पेसाच्या वरती ज्या सुनावण्या आहेत तर त्या देखील तुम्हाला दाखवतो. आता ही बघा लास्ट जी आहे तर एकोणावीस पॉईंट सहा नंबरचा सिरियल नंबर सध्या कनेक्ट झाली होती. त्यानंतर पुढे देखील आपण बघूया तर इथे तुम्ही बघू शकता एकोणावीस पॉईंट पाच नंबरची देखील इथं कनेक्ट झाली होती आणि ह्याच्यावरती जे संपूर्ण जे काही आहे तर त्या सध्या बघा कनेक्ट झालेल्या आपल्याला दिसून येत आहे. मात्र इथं आता pesa भरती संदर्भात जी सध्या सध्या बघा प्रलंबित जी सुनावणी आहे तर ती इथं कुठेही प्रकारची कनेक्ट आपल्याला दिसत नाही. आणि जो स्टेटस आहे ऑर्डरचा या ठिकाणी बघा जो काही स्टेटस असेल तर तो इथं काय म्हटलं आहे की इनकम्प्लीट मॅटर सध्या बघा इथं दाखवण्यात आलेला आहे. अजून ह्याच्या पुढच्या ज्या सुनावणी आता आता सिरियल नंबर वीस होती तर पुढची सिरियल नंबर देखील दाखवतो तुम्हाला. तर पुढची सिरियल नंबर काय आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिरियल नंबर वीस पॉईंट एक तर ही देखील कनेक्ट झाली होती आजच्या दिवसाला. मात्र ह्या ज्या सुनावण्या आहेत तर त्या ह्या सुनावण्या सध्या कनेक्ट झाल्या आणि इथं जी काही वीस नंबरची सध्या बघा पेसा संदर्भात जी सध्या केस आहे तर त्या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी हालचाली आपल्याला होताना दिसून आल्या नाही आजच्या दिवसाला. तर सध्या आजच्या दिवसाला जी काही सुनावणी आहे तर ती सुनावणी सध्या इथे बोर्डावर आली, पण सध्या जे काही मॅटर आहे तर ते मॅटर सध्या त्या ठिकाणी सुनावणीला आलं नाही. तर ह्या संदर्भात आता नेमकं पुढची जी काही डेट असेल तर ती डेट देखील सध्या आपल्याला इथं मिळालेली दिसून येत आहे. तर ती डेट नेमकी काय असणार आहे तर ती देखील आपण बघूया. तर आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी ज्या काही हेरिंग होत्या तर त्या हेरिंग सध्या बघा चालू होत्या आणि सध्या महत्त्वाची आता सध्या जी काही पुढील डेट आहे तर ती डेट इथं परत मिळाली आहे आणि मागे जी मिळाली होती एक दहा दोन हजार चोवीस तर तीच डेट सध्या इथे कॉम्प्युटर जनरेट सध्या झालेली आहे. आता पुढील जी काही सुनावणी असेल तर ती एक दहा दोन हजार चोवीसला सध्या बघा असणार आहे. आणि आजची जी सुनावणी संदर्भात हे या ठिकाणी स्टेटस देण्यात आले तर ते स्टेटस म्हणजे सध्या जे काही रिटर्न पोझिशन इथं दाखवण्यात आली आहे आणि ही जी ऑर्डर आहे तर ती आजची आहे एकोणावीस नऊ दोन हजार चोवीसची आहे. तर सध्या ज्या सुनावण्या आहे तर त्या सुनावण्यामध्ये आता ह्याच्यामध्ये जी काही पुढील आपल्याला मॅटर असेल किंवा पुढची जी काही सुनावणी असेल तर एकंदरीत एक दहा दोन हजार चोवीसला पाहायला इथे मिळू शकते. तर ह्याच धर्तीवरती अजून देखील ही जी डेट असेल ती एकदा ह्या ठिकाणी बघा रिवाईज होण्याची शक्यता आहे. जशी रिवाईज झाली तर त्या संदर्भात तुम्हाला अपडेट देऊ, पण सध्या तरी एक दहा दोन हजार चोवीस ही जी डेट आहे तर ती सध्या आत्ताच्या घडीला कॉम्प्युटर जनरेट सध्या बघा ऑफिशियल वेबसाईटला जनरेट झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता ह्या सुनावणी संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी बघा जे काही प्रयत्न असेल तर ह्या ठिकाणी जे काही शासन असेल किंवा सरकार असेल तर त्यांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तर आपल्या चॅनलच्या वतीने त्यांना बघा विनंती करतो की ह्या जे काही पेसा मॅटर आहे तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी लक्ष द्या आणि जी काही पेसा सुनावणी असेल तर ती बघा लवकरात लवकर कशी होईल त्याच्याकडे जे काही लक्ष असेल तर त्या संदर्भात बघा एक विनंती सध्या आपण करतो. तर ह्या गोष्टीकडे देखील इतर जे काही लोकप्रतिनिधी असेल तर त्यांनी देखील लक्ष द्या, जेणेकरून एवढे जे काही PESA भरती संदर्भात सध्या बघा हजारोच्या संख्येने उमेदवार सध्या बेरोजगार आहे, त्यांची निवड होऊन देखील त्यांना नियुक्ती नाही. आज जवळपास एक वर्ष जो काही कालावधी आहे तर त्यांचा सध्या बघा वाया गेला आहे आणि हा एक वर्ष कालावधी खूप मोठा या ठिकाणी बघा आहे. आणि सध्या बघा जवळपास आदिवासी उमेदवारांवर ह्या ठिकाणी अन्याय होताना आपल्याला दिसून येत आहे. मात्र पेसा भरतीची जी काही सुनावणी आहे तर ती सुनावणी सध्या बघा हेरिंग त्या ठिकाणी जे काही मॅटर आहे तर त्या मॅटरच्या डेट सध्या येत आहे. मात्र बोर्डावर त्या ठिकाणी सुनावणी येऊन देखील त्या ठिकाणी सुनावणी होत नसल्यामुळे, कारण ज्या काही सिरियल नंबर असेल तर त्या सिरियल नंबर बघा या ठिकाणी मागेच आपल्याला ठेवताना दिसून येत आहे. आता पुढील जी काही सुनावणी असेल तर ती एक दहा दोन हजार चोवीसची इथं असणार आहे. तर ह्या सुनावणी संदर्भात महत्त्वाचं इथं बघा आपल्याला पुढील जे काही अपडेट असेल तर ती अपडेट आल्यावर सध्या वेळोवेळी आपण देऊ. तर सध्या तरी जी काही ऑफिशियल जनरेट झालेली डेट आहे तर ती एक दहा दोन हजार चोवीस आहे. तर ही डेट सध्या रिवाईज झाली तर त्या संदर्भात देखील सध्या बघा कळवण्यात येईल. तसंच बघा आज महत्त्वाची जे काही नाशिक येथे बैठक झाली, मीटिंग आहे, तर त्या संदर्भात देखील अपडेट तुम्हाला लवकरच कळवू. सध्या मीटिंग चालू आहे. तर ही एक लेटेस्ट अपडेट होती. तर बघू आता नेमकं पुढच्या ह्या संदर्भात नेमकं काय स्टेटमेंट सध्या येतं, त्यानुसार पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती ह्याच्यावरती होईल. पण सध्या तरी हेरिंग ह्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की आजची हेरिंग सध्या झाली नाही. तर पुढील डेट जी आहे ती एक दहा दोन हजार चोवीस मिळाली. तर सध्या तरी ही जी एक अपडेट होती, बाकी अपडेट आल्यावर तुम्हाला कळवलं जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील बघा जागृत करा, जेणेकरून पेसा हेरिंग संदर्भात ज्या काही पुढच्या प्रक्रिया असेल तर त्यांच्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा सूचना हे देण्यात येईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.